श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरु नमः, प्रभु रामचंद्राय नमः. वंदना श्री रामाचे गुणा, कपिशी नाटवे कपिलापना, हनुमान झाला मूर्छापन, देहाचे भान विसरला.
प्रथमतः गणपतीला स्मरून कथेला सुरुवात झालेली आहे. कथा पवित्र आहे आणि त्या ठिकाणी सांगितलं भरताचा अति आग्रह असल्यामुळे हनुमंतरायानं सांगायला सुरुवात केली, ते विसरून गेले मी मारुती आहे. अशा प्रकारे विसरत असता खरोखर अशा प्रकारे सांगितलं की ती सर्व अवस्था सांगितली, राम कुठे आहे, काय घडलं, कसं घडलं, किती प्रेम आहे याबद्दलची ऐकून भरताना अशा प्रकारे ही ऐकून घेतली. दोघंही अशा प्रकारे आपापलं पण विसरून गेले म्हणून सांगितलं.
देखुणे कपीची अवस्था, भरत ओसंडला चित्ता, श्रीराम गुण किती ऐकता, विस्मित चित्ता होणे.
त्या ठिकाणी सांगितलं की या मारुतीला बघितलं भरतानं आणि भरतानं बघितलं बाबा रे हे काय झालेलं आहे. कारण या ठिकाणी सांगितलं मी स्वतःला भरत म्हणत होतो आणि मी स्वतःला भरत त्याचा भाऊ म्हणत होतो म्हणले, पण काय झालेलं आहे म्हणले की मी फक्त माझ्या तुलनेमध्ये त्याचा भाऊ ही योग्यता बाळगीत होतो, पण माझ्यापेक्षा ती कथा सांगत असता मारुतराय काय झालेत म्हणले की आपले पण विसरून गेले. आणि त्या ठिकाणी सांगितलं फार अशा प्रकारची अवघड अवस्था झाली, किती प्रेम करतात हे रामावर याबद्दलचं प्रदर्शन मिळालं म्हणतात.
मन बुद्धी हो चित्तवृत्ती, अहंकाराची अमृते, रामे मिळाली हो निश्चिते, बाह्य स्मृती विसरला.
हा त्या ठिकाणी सांगितलं म्हणले आता काय झालंय की बाह्य स्मृती विसरला, म्हणजे काय विसरला म्हणजे सांगितलं की मी या ठिकाणी आहे हे विसरून गेला म्हणजे. त्या ठिकाणी सांगितलं रामारामाच्या गंगेमध्ये दोघं मिसळले, त्या ठिकाणी काय झालं म्हणले की आपले पण विसरलं, ज्याला आपण काय म्हणतो की आता दिसायला खरे म्हणले पण या देहाची अंतरंग वृत्ती बदलली म्हणून सांगितलं म्हणतात.
अंग झाले रोमांचित, वाचा झाली प्रेम सद्गदित, नेत्री आनंदासो स्रवत, भरत मूर्छित पडिला.
त्या ठिकाणी सांगितलं इतकी काही अवस्था झाली म्हणले की भरत त्या ठिकाणी काय झाले म्हणले की मूर्छित पडल्यासारखा झाला. का? कारण त्या ठिकाणी सांगितलं राम कसा आहे, राम किती वनवासामध्ये, राम किती दुःखामध्ये, रामावर केवढं संकट आहे, रामाच्या बद्दलचं अशा प्रकारे सर्व वृत्तांत ऐकल्यावर भरताला इतकी मूर्छना यावी हे कार्य का घडलं, कामून घडलं सांगितलं म्हणले अति जिवाळा आहे. त्या ठिकाणी सांगितलं इतका जिवाळा की जीव अशा प्रकारे सांगितलं या देहाला जसा सोडत नाही त्याप्रमाणे राम भरताला सोडत नाही, भरत रामाला सोडत नाही. इतकं प्रेम नितांत असल्यामुळे ती गोष्ट घडून आली. यथार्थ अशा प्रकारे हे होणं शक्यच नाही म्हणून सांगितलं.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा भरता लागली हो योग मुद्रा, विसरला तो निद्रा हो चंद्रा, कृपार दोराची ऐसे.
त्या ठिकाणी सांगितलं योग मुद्रा लागली आणि अशा प्रकारे हे का घडतंय? कारण त्या ठिकाणी सांगितलं प्रभू रामाची कृपा कशी होती, वैराग्य अशा प्रकारे नितांत असल्यामुळे हे घडून आलं म्हणून सांगितलं म्हणतात.
रामरूपी जडला हो खुंटला बोल तुटले मौन, भरत पणा विसरला.
त्या ठिकाणी सांगितलं अगोदरच अशा प्रकारे सांगितलं प्रेमळ व्यक्ती आणि भक्तिवान असलेला भरत, आणि त्या ठिकाणी सांगितलं असं काही ऐकायला मिळाल्यावर मग काय म्हणजे त्या ठिकाणी सांगितलं, कारण त्या ठिकाणी गंगेची ओहळ मिळता जाण, त्या ठिकाणी ओहळ म्हणे कोण गंगाची जाण, अशा प्रकारे ही स्थिती झाली. त्या ठिकाणी भरताचं अंतकरण सर्वधिक झालं. अंतकरणामध्ये त्या ठिकाणी सांगितलं रामाचे नितांत अशा प्रकारे प्रेमाची वृत्ती जागृत झाली म्हणून सांगितलं म्हणतात.
भरत विसरला हो भरतपणा, हनुमान विसरला हो हनुमंतपण, दोघांस नाटवे हो दोन्ही पणा, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
अशा प्रकारे सांगितलं. आता भरताला वाटलं नाही मी भरत आहे, हनुमंतरायाला वाटलं नाही मी हनुमंत आहे, का होत हे कळत नाही म्हणतात. कशामुळे होत आहे त्या ठिकाणी सांगितलं तुम्ही आम्ही कथा ऐकतो बसतो, या ठिकाणी सांगितलं भावार्थ रामायणाची कथा चालू आहे. अहो तुम्हाला आम्हाला दुःख नाही, ज्याच्या भावाला शक्ती लागली त्याला दुःख आहे. आणि जो अशा प्रकारे सांगितलं जगाचा मालक असून त्या ठिकाणी सांगितलं वानरासारख्यावर अत्यंतिक प्रेम करतो म्हणून त्याला अशा प्रकारे सांगितलं हे भावार्थ कळाला. नाथ महाराज सांगितलं की मी कृतार्थ झालो अशा प्रकारे, कारण हे दोघे विसरले म्हणून सांगितलं.
दोघे विसरले दोन्हीपणा, कार्य आठव करी हो कोणा, बाप कृपाळू हो नंदना, चैतन्य पूर्ण चेत
अशा प्रकारे सांगितलं, दोघं आपापले पण विसरून गेले म्हणले, विसरून गेले त्या ठिकाणी सांगितलं बाबा रे असं दोघांचं घडल्यानंतर त्या ठिकाणी आता काहीच कळलं म्हणतात, त्याला आपण म्हणतो धुंद झाले. अशा प्रकारे दोघांना काही कळलं आणि बाप कृपाळू माझा अशा प्रकारे कसं आहे की परिपूर्ण आहे म्हणून सांगितलं म्हणतात.
जीवन सावध केली, प्राणशक्ती हो चालले, इंद्रिया हो पाठवता झाले, झाकडी उघडली हो नेत्राचे.
त्या ठिकाणी सांगितलं म्हणजे अशा प्रकारे ही नितांत गरज, नितांत प्रेम देवाचं असल्यामुळे एकमेकाबद्दलचं असं घडून आलं आणि अशा प्रकारे सांगितलं. म्हणून जे काही म्हणले काय झालं की याला काय म्हणतो, दिसणाऱ्या इंद्रियाची सगळी झापडी उघडली आणि उघडल्यानंतर मग म्हातारी काही सांगितलं सुख आणि दुःख हे मावळले म्हणून सांगितलं म्हणतात.
मना पूर्व संकल्प हो आठविता, बुद्धे निश्चयाचे हो अंगीकारे, राम कार्यात सारावया.
मग अशा प्रकारे सांगितलं म्हणले काय झालेलं की डोळे उघडले डोळे, आणि मग नंतर लक्षात आलं की बाबा हे रामाचं कार्य आहे, आपल्याला करायचं आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी म्हणले मारुतरायाविषयी मारुतीरायाच्या मनामध्ये आता थोडी जागृतता तयार झाली म्हणून सांगितलं.
अकस्मात सावध होय, म्हणे मज झाले काय, उगाच येता तटस्थ आहे, आठवण हे स्वामी काजा.
त्या ठिकाणी सांगितलं मारुतरायाने विचार केला हे काय घडलंय, मला माझ्या जे काही स्वामींना कार्य सांगितलं त्याबद्दलचा मला आठवण नाही असा विचार आला म्हणून सांगितलं.
भरत घाटले लोटांगणा, मज सनातन करिता पूर्ण, केवी प्रयाण करू पासे.
जय श्रीराम. ही गर्जना केली, तटस्थ झाले मारुतराय, उभे राहिले आणि उभे राहिल्या बरोबर खरोखर भरताना पाहिलं मारुतराय जातील तात्काळ आता उभे राहणार नाही. पटकन अशा प्रकारे पायावर लोटांगण घातलं आणि मारुतीचे पाय धरले म्हणून सांगितलं म्हणतात.
भोजन करावे यथा तीर्थ प्रसाद द्यावा माते, उपेक्षू नये हो भारताते, तुम्ही निज चित्ते कृपाळो.
त्या ठिकाणी सांगितलं भरताना विनंती केली आणि सांगितलं की बाबा उपेक्षणा करू नका, या ठिकाणाहून जाण्याची घाई करू नका, अशा प्रकारे जी काही समज घातली म्हणून सांगितलं म्हणतात.
पूजा करिता जाऊ त्याच्या हो सकळ कर्माचा अधपात तो भोगे.
त्या ठिकाणी सांगितलं तुम्ही अतिथी आहात, माझ्या नंदीग्रामामध्ये थांबलात आणि जर तुम्ही इथून गेलात न पूजा करता तर मला ते दोष लागल्याशिवाय राहणार नाही असं भरताना विनंती केली. मारुतरायाचे पाय घट्ट धरले, सोडायला तयार नाही, इतकी आतंक भावना तयार झाली म्हणून सांगितलं.
ऐसी हो निज धर्म विवर्जना, तुझा नवतोष रे कपिनंदना, सर्वथा उदासन करीमना, म्हणून चरणा लागलो.
त्या ठिकाणी सांगितलं म्हणले मारुतराया, अहो म्हणले इतका मी अशा प्रकारे तुम्हाला विनंती केली, तुमच्या पायाला लागलो, याचं कारण काय? म्हणजे खरोखर सांगितलं बाबा तुमच्या अंतःकरणातला भाव खूप प्रेमळ आहे म्हणून अशा प्रकारे तुमच्या पायाला लागलो. आणि या ठिकाणी म्हणजे तुम्ही हे पाय लावून सर्व ही धन्य अशा प्रकारची सर्व काही भजनी केली म्हणून सांगितलं म्हणतात.
येरे वारीला हो त्वरिता, जैसा राम तैसा भरता, येळो येळा हो पाय लागता, हे अनुचेता सर्वथा.
त्या ठिकाणी सांगितलं म्हणले आता मारुतीरायाचं जितकं काही भाव अशा प्रकारे सांगितलं अंतःकरणातला कसा होता म्हणले मारुतीरायाला राम आणि भरत हे वेगळे दिसलेच नाही, आप भरता असा भाव विसरून गेले. आणि त्या ठिकाणी सांगितलं भरताच्या बोलण्याकडे पुरेपूर लक्ष दिलं तर असं झाले म्हणून सांगितलं म्हणतात.
ऐकून कपीचे वचना, भरत झाला हो हास्य वदना, तुझा सकळ धर्माचे हो निजदान, मज चाळवण का करसे.
आता अशा प्रकारे सांगितलं म्हणले काही झालेलं आहे की भरताना अशा प्रकारे म्हणजे काय केलं की सगळं काही म्हणजे ज्ञान आहे अशा प्रकारे म्हणजे सांगितलं म्हणतात. आणि आता म्हणले माझ्याशी अशा प्रकारे काही बोलू नको. मारुतराय म्हणले मला गडबडीनं जाऊ द्या आणि आता अशा प्रकारे मी निघालो भरता, तुम्ही अशा प्रकारे आता तरी मला रोखू नका असं बोलू लागले म्हणतात.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय
महारामचंद्र महाराज की, मारुत हनुमान की जय.
जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला, यानंतर वाचकाची सेवा विठ्ठल शिंदे, टाकळगाव.